आपण पाहत आहात K S news Marathi. Mhaisal योजनेतून उटगीचे दोडनाला तलाव भरल्याप्रमाणे अंकलगी तलावही म्हैसाळ योजनेतून भरण्याची मागणी उटगीचे नेते महांतेश पाटील यांनी केली आहे. यावेळी ते म्हणाले की एक वर्षाच्या कालावधीत उटगीचे तलाव दोन वेळा भरल्याने शेतकऱ्यांना शेतीसाठी पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. शेतकऱ्यांना याचा फायदा होत असून माडग्याळपासून सोन्याळ उडगी उमदीपर्यंत वडापात्राच्या आजूबाजूला असणारे हजारो शेतकऱ्यांच्या जीवनमान उंचावत आहे. उटगीच्या तलावाच्या धर्तीवर उटगी आणि अंकलगी सीमेवर असलेले अंकलगी तलाव भरण्याचे लोकहिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून येणाऱ्या काळात या परिसरातील सर्व पक्षाचे नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांनी पक्षभेद विसरून उटगी तलावाच्या धर्तीने अंकलगी तलाव सुद्धा भरण्याची गरज आहे. कारण अंकलगी तलावाचे परिसरात सुपीक जमीन आहे. जर त्या जमिनीला पाणी मिळाल्यावर शेतकऱ्यांच्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. पूर्वी तुकाराम बाबा आणि तमनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंकलगी येथे आंदोलन केले होते. त्यावेळी रक्त घ्या पण पाणी द्या अशी घोषणा करत शेकडो शेतकऱ्यांनी रक्तदान करत तरुण शेतकऱ्यांनी उपोषणाला बसले होते. त्या संदर्भात म्हैसाळचे अधिकारी येऊन योजना पूर्ण करण्याचे आणि अंकलगी तलाव भरण्याचे आश्वासन सुद्धा दिले होते. त्यानंतर थोडाफार कामही सुरू झाले होते. नंतर ते काम स्थगित झाले. त्यासाठी पक्ष भेद विसरून सर्व नेते मंडळींनी एकत्र येऊन लढा उभा करण्याची गरज आहे. अंकलगी तलाव भरण्यासाठी या भागातील शिष्टमंडळ घेऊन या भागातील नेते मंडळींना एकत्र घेऊन महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांची भेट घेणार असल्याची माहिती उटगीचे नेते महांतेश पाटील यांनी दिली आहे. K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.